सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा, नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं हे वर्ष खूप सुखदायक आणि आनंदाचं जावो. तर आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा निमित्त स्पेशल व्हेज थाळी. तर मी Pranjali, Pranjali's recipe and vlog तुमचं स्वागत आहे. तर चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिला आपण रसमलाई बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध आहे ते गरम करायला ठेवलं आहे. तर बघू शकता इथे आपलं दूध आहे ते छान गरम झालेलं आहे. एक उकळ आलेली आहे दुधाला आणि त्यामध्ये मी एक झाकणभर विनेगर घातलेलं आहे, म्हणजे एक चमच होईल एवढं विनेगर घालून घेतलेलं आहे. आणि बघू शकता दूध आहे ते छान फाटलं गेलेलं आहे. तर आता आपण हे थंड करून घेऊयात. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक पातळ कपडा घालून घेऊयात. तर त्यामध्ये इथे आपण आता जे दूध फाडून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात. तर सर्व आपलं घालून झालेलं आहे. आता आपण कपड्याच्या चारी साईड पकडून घ्यायच्या आहेत आणि त्यातलं जेवढं शक्य होईल तेवढं आपण पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. बघू शकता पाणी किती निघालेलं आहे ते. आता आपण असं दाब देऊन सर्व पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण एका बाउलमध्ये हे आहे ते बांधून ठेवूया. अगदी एक ते दोन मिनिटासाठी बांधून ठेवूयात आणि आपण त्यावरती एक काहीतरी वस्तू ठेवूयात. थोडीशी जड असेल तेवढी आपण वस्तू ठेवायची आहे. तर इथे मी एक छोटासा मडका ठेवलेला आहे, तो थोडाफार जड आहे आणि तो एक ते दोन मिनिटेच फक्त ठेवायचा आहे. तर बघू शकता इथे आपली दोन मिनिटं झालेली आहेत आणि जेवढं शक्य आहे तेवढं पाणी निघालेलं आहे. आणि बघू शकता मस्त असं आपलं पनीर आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपण ह्याला मळून घेऊया. छान असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी अशा पद्धतीने तुम्हाला मळून दाखवणार आहे. हाताचा पंजा आहे ना त्यांनी मळून घ्यायचा आहे, अजिबात म्हणजे असे बोटाने मळून घ्यायचं नाही आहे. तर मी दाखवते त्या पद्धतीने मळून घ्या. तर बघू शकता आपलं छान आहे ते मळून झालेलं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे आपलं मळून झालेलं आहे. आता आपण त्याचा छान असं छोटे छोटे बॉल्स करून घेऊयात. तर आता आपण छोटे छोटे बॉल करून घेऊयात. रसगुल्ल्याचे आपण बॉल करून घेणार आहोत. तर बघू शकता रसगुल्ल्याचे आपले सात असे बॉल करून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण छान असं गोल करून घेऊयात आणि थोडंसं हलक्या हाताने असं दाबून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने मी हे सर्व बॉल आहेत ते तयार करून घेतलेले आहेत, बघू शकता.
तर आता आपण एका पॅनमध्ये पाणी घालून घेऊयात. इथे मी अर्धा पेलाभर पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे आणि बारीक साखर घेतलेली आहे. तर बघू शकता साखर आणि पाणी आहे त्याला छान असं बॉईल आलेलं आहे. तर आता आपण रसगुल्ले आहेत ते एक एक पॅनमध्ये घालून घेतलेले आहेत. तर आता आपण त्यावरती झाकण लावून घेऊयात आणि पाच मिनिटं आपण बॉईल करून घेणार आहोत. तर बघू शकता पाच मिनिटं झालेली आहेत आणि त्याची साईज बघू शकता अगदी पहिल्यापेक्षा मोठी झालेली आहे. आणि आता आपण पलटी करून घेऊयात सर्व. तर अशा पद्धतीने चमच्याने आपण पलटी करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा आपण झाकण लावून घ्यायचे आहेत आणि बॉईल करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता आपण ओपन करून घेऊयात आणि बघू शकता आधीपेक्षा मस्त असे आपले रसगुल्ले आहेत ते फुललेले आहेत. तर मी एक तुम्हाला दाखवते. तर बघू शकता साईज त्याची बघू शकता, मस्त असे आपले रसगुल्ले आहेत ते फुललेले आहेत. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता आपण अर्धा लिटर इथे मी दूध घेतलेलं आहे आणि हे गाईचं दूध आहे. तर दूध आहे ना ते आपण छान असं आटवून घ्यायचं आहे. तर बघू शकता दूध आपलं छान असं तर बघू शकता दूध आहे ते आपलं पहिल्यापेक्षा आटलं गेलेलं आहे. तर थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवत राहायचं आहे अशा पद्धतीने. तर आता आपण ह्यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल ती देखील तुम्ही घालू शकता. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. तर इथे मिल्क पावडर तीस ग्राम आहे आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. मिल्क पावडर टाकल्याने आपलं दूध आहे ते मस्त असं घट्ट होतं लवकर. तर इथे मी थोडंसं दूध आहे ते घेतलेलं आहे गरम करून आणि त्याच्यामध्ये केसरच्या काही स्टिक घालून घेतलेले आहेत. तर आता आपण ते सर्व घालून घेऊयात त्याच्यामध्ये. तर मस्त असा खूप छान असा कलर येतो आपण केसर घातल्याने. आता आपण त्यामध्ये काही ड्रायफ्रुट्स घालून घेऊयात. तर इथे मी चारोली घेतलेली आहे आणि बदामचे काही तुकडे करून घेतलेले आहेत तर आणि मिक्स करून घेऊयात. आता आपण थोडंसं दूध आहे ते आटवून घेऊयात. त्यानंतर आपण शेवटी वेलची पावडर टाकलेली आहे अर्धा चम्मच आणि मस्त अशी उकल काढून घ्यायची आहे. बघू शकता पहिल्यापेक्षा आपलं रसमलाई आहे ती मस्त अशी आटली गेलेली आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये सर्व रसगुल्ले आहेत ते घालून घेऊयात. अशा पद्धतीने आपण सर्व रसगुल्ले आहेत ते घालून घेणार आहोत.
तर बघू शकता इथे आपली आता रसमलाई तयार झालेली आहे. ती थोडीशी नंतर आटली जाणार, अजून जशी जशी थंड होणार ना तशी आपली रसमलाई आटली जाणार आहे आणि रसगुल्लामध्ये आपलं ऑब्झर्व करून घेणार आहे. तर रेसिपी नंबर दोन आपण आता बघणार आहोत. तर इथे मी पनीर टिक्का मसाला करणार आहे. तर त्यासाठी इथे मी ऐंशी ग्राम दही घेतलेला आहे आणि दही आहे तो जास्त आंबट नाही आहे. त्यानंतर इथे मी एक कप बेसन घेतलेला आहे, जे दोन चम्मच होईल एवढा आपण बेसन घेतलेला आहे. त्यानंतर एक चम्मच मी घरगुती लाल मसाला घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, एक चम्मच धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चम्मच गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर एक चम्मच चाट मसाला घेतलेला आहे आणि पाच ते सहा काळी मिरी ठेचून घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि कसुरी मेथी घेतलेली आहे, एक चम्मच घेतलेली आहे आणि ती हातावरती चोळून घेतलेली आहे. त्यानंतर पाव किलो आपण पनीर घेतलेले आहेत आणि एक टमाटर घेतलेला आहे, मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे आणि एक अर्धा कांदा घेतलेला आहे, तो देखील मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे, ती देखील मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेली आहे आणि आता आपण छान असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल आहे ते आपलं तीन चम्मच होईल एवढं तेल घेतलेलं आहे आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. बघू शकता इथे माझं सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण एक कढई घेऊयात आणि त्याच्यामध्ये दोन चम्मच तेल घालून घेऊयात आणि तेल गरम झाल्यावरती एक आपण बारीक एकदम बारीक कट करून घेतलेला आहे कांदा आणि एक कांदा घेतलेला आहे, ते आपण मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं आपण कांदा आहे तो सॉफ्ट करून घेणार आहोत. तर त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण अर्धा चम्मच घरगुती लाल मसाला घेतलेला आहे. त्यानंतर पाव चम्मच हळद घेतलेली आहे आणि पाव चम्मच धना पावडर घेतलेली आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर दीड चम्मच घेतलेला आहे. आणि आता आपण पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे, दोन चम्मच होईल एवढा आपण घेतलेला आहे. एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि आता आपण सर्व मस्त असं मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण इथे एक टमाटर घेतलेले आहे, त्याची छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ती देखील घालून घेतलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याच वाटीमध्ये थोडंसं अगदी गरम पाणी घातलेलं आहे आणि गरम पाणीच घालायचं आहे, त्यांनी आपलं कलर देखील खूप छान येतो ग्रेव्हीला. तर आता आपण ह्यामध्ये पनीर आहे ते घालून घेऊयात.
आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. आणि त्या बाउलमध्ये थोडंसं आपण पाणी घालून घेऊयात. आणि हे देखील आपण पाणी घेतलेलं आहे ते गरम पाणी घेतलेलं आहे, अजिबात थंड पाणी घालायचं नाही आहे. अशा पद्धतीने आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण वरती झाकण लावून घेऊयात आणि दहा मिनिटं भाजीला शिजवून घेऊयात आपण. तर बघू शकता इथे आपली दहा मिनिटं झालेली आहेत आणि भाजी मस्त अशी आपली तयार झालेली आहे. बघू शकता एकदम तरी देखील आलेली आहे भाजीला आणि पनीर देखील एकदम सॉफ्ट झालेलं आहे. तर ही आता आपली दुसरी रेसिपी सुद्धा तयार झालेली आहे. तर आता आपण ही साईडला ठेवूयात झाकण लावून आणि तिसऱ्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि दोन चम्मच तेल घेतलेलं आहे आणि तेल आपण छान गरम करूयात. त्यानंतर आपण इथे चार लसूण घेतलेले आहेत आणि लसूण आहेत ते आपण ठेचून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी अर्धी मिरची घेतलेली आहे आणि मध्ये आहे कट करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी सात ते आठ कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. त्यानंतर इथे मी चिमूटभर हिंग घेतलेला आहे आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर इथे मी एक कांदा घेतलेला आहे आणि तो एकदम बारीक कापून घेतलेला आहे. जेवढा शक्य होईल तेवढा आपण कांदा आहे तो बारीक कापून घ्यायचा आहे. आणि आता आपण मिक्स करून घेऊयात आणि गुलाबी कलर येईपर्यंत आपण कांदा आहे तो छान असं फ्राय करून घेऊयात तेलामध्ये. तर बघू शकता एकदम गुलाबी कलर आलेला आहे आणि कांदा आपला सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर इथे मी एक टमाटर घेतलेला आहे, तो देखील आपण बारीक करून घेतलेला आहे आणि छोट्या साईजचा टमाटर घेतलेला आहे, तो देखील मिक्स करून घेऊयात. तर आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो आहे तो आपला लवकर शिजला जाईल आणि मिक्स करून घेऊयात. ही देखील भाजी एकदम झटपट होते, अजिबात टाइम लागत नाही. त्यानंतर इथे मी घरगुती मसाला घेतलेला आहे दीड चम्मच. त्यानंतर हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच. त्यानंतर धना पावडर घेतलेली आहे एक चम्मच आणि गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चम्मच. ते आता आपण मसाले सर्व मिक्स करून घेऊयात. तर इथे मी एक मटकी घेतलेली आहे आणि पाव किलो मटकी घेतलेली आहे, ते देखील आता आपण मिक्स करून घेऊयात. आणि ही मटकी ही मटकीची उसळ आहे ती खूप खायला देखील एकदम चवदार लागते.
तर आता आपण पेलाभर पाणी घालून घेऊयात आणि पाणी आहे ते देखील आपण गरम घालून घ्यायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे, त्याने तरीला आपल्या कलर येत नाही छान असं. आणि गरम पाणी घातल्याने भाजी देखील एकदम चवदार लागते. तर इथे माझं एक पेलाभर पाणी घालून झालेलं आहे आणि आता आपण झाकण लावून भाजीला पंधरा मिनिटं शिजवून घेऊयात. तर बघू शकता इथे आपली पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण झाकण ओपन करून घेतलेलं आहे. भाजीतलं पाणी आहे ते देखील मस्त असं आटलं गेलेलं आहे आणि मी तुम्हाला चेक करून दाखवते, मटकी आपली मस्त अशी शिजली गेलेली आहे. तर बघू शकता ही देखील आपली भाजी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे. आता ही आता आपण वरून कोथिंबीर घालून घेऊयात आणि ही देखील भाजी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण कोशिंबीर करणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कांदा घेतलेला आहे आणि कांदा देखील एकदम बारीक कापून घेतलेला आहे. तो सर्व आपण एका बाउलमध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक टमाटर घेतलेला आहे आणि टमाटर देखील बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर गाजर घेतलेला आहे इथे मी एक आणि तो किसून घेतलेला आहे गाजर. आणि इथे मी अर्धी काकडी घेतलेली आहे, ती देखील मी कापून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अर्ध बीट घेतलेलं आहे आणि बीट देखील मी किसून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. तर आता आपण सर्व मिक्स करून घेऊयात आणि वरून मीठ घालून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता इथे आपलं सलाड आहे तो तयार झालेला आहे. आता मी दुसऱ्या पद्धतीचं तुम्हाला एक सलाड दाखवते. त्याच्यामध्ये आपण दही घालून घेणार आहोत. तर इथे मी थोडंसं सलाड घेतलेलं आहे, चार चमच होईल एवढं मी सलाड घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण चार चमच होईल एवढं आपण दही घालून घेणार आहोत आणि मस्त असं मिक्स करून घेऊयात. तर दुसरा देखील आपला सलाड आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपण परफेक्ट असा राईस कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन कप तांदूळ घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी दोन वेळा धुवून घेणार आहे तांदूळ. तर बघू शकता इथे मी तांदूळ आहेत ते धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण त्यामध्ये एक पेळाभर पाणी घालून घेणार आहोत. तर दोन कप तांदूळसाठी एक पेलाभर पाणी एकदम परफेक्ट आहे आणि असं बोटाच्या साईजने आपण चेक करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे गॅसवरती ठेवूयात. तर इथे मी मूग डाळ घेतलेली आहे आणि ती दीड कप होईल एवढी आहे. बघू शकता ह्या एवढ्या कपाची मी मूग डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये गरम पाणी घालून मी अर्धा तास भिजत ठेवली होती. ती आता आपण गॅसवरती ठेवूयात. तर इथे मी भात आणि डाळ देखील गॅसवरती ठेवलेली आहे आणि एकदम मीडियम फ्लेमवरती ठेवायची आहे. तर बघू शकता आता आपलं भात आहे तो ऑलमोस्ट तयार झालेला आहे. तर त्यावरती आपण झाकण लावून घेऊयात आणि डाळीवरती देखील मी काविलता ठेवलेला आहे.
काविळता ठेवल्याने आपल्या डाळीतलं पाणी आहे ते वर येणार नाही. तर बघू शकता इथे आपला भात आहे तो तयार झालेला आहे आणि एकदम भातामध्ये होल होल पडले आहेत, म्हणजे आपला भात एकदम परफेक्ट झालेला आहे. आपली डाळ देखील शिजली गेलेली आहे, बघू शकता. तर आता आपण डाळीला फोडणी लावून घेऊयात. पद्धतीने डाळ एकदा नक्की ट्राय करून बघा, मस्त लागते. तर त्यामध्ये मी दोन चम्मच तेल घेतलेलं आहे आणि, आणि अर्धा चम्मच राई घेतलेले आहे. त्यानंतर मी चार लसूण घेतलेले आहेत आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, उभ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि लसूण मी ठेचून घेतलेले आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घेतलेले आहेत दहा ते बारा, अर्धा चम्मच आपण जिरा घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक टमाटर घेतलेला आहे आणि बारीक कट करून घेतलेला आहे, तो आता आपण मिक्स करून घेऊयात. तर आता आपण त्यामध्ये अगदी चिमूटभर मसाला घालून घेऊयात. मसाल्याने खूप छान कलर येतो डाळीला. त्यानंतर एक चम्मच मी इथे हळद घेतलेली आहे आणि आता आपण उकळलेली डाळ आहे ती घालून घेऊयात. अशा पद्धतीने एकदा नक्की डाळ ट्राय करून बघा. आणि आता आपण मिक्स करून घेऊयात आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत डाळ आहे ती शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता आपण वरून चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता इथे आपली डाळ आहे ती तयार झालेली आहे. तर आता आपण त्यावरती कोथिंबीर घालून घेऊयात आणि इथे आता आपली डाळ देखील तयार झालेली आहे. एकदा ही डाळ नक्की ट्राय करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. तर ही डाळ देखील आपली तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण पुरी करणार आहोत. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी आणि गव्हाचं पीठ आहे ते मी चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी तीन चमच रवा घेतलेला आहे आणि आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी ओवा घेतलेला आहे, अर्धा चम्मच होईल एवढा ओवा आहे आणि हातावरती चोळून घ्यायचा आहे आणि त्यावरती घालून घ्यायचा आहे. आणि आता आपण एक चम्मच तेल घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आधी पाणी न घालता सर्व एकजीव करून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने. आणि जर मुठी होत असेल तर आपलं पीठ आहे तो एकदम परफेक्ट आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊयात.
आणि घट्ट असं गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण गोळा आहे तो पातळ तयार करून घ्यायचा नाही आहे, घट्ट असा गोळा ठेवायचा आहे पुरीचा, त्याने आपली पुरी आहे ती मस्त फुलते. तर बघू शकता अशा पद्धतीनेच मी आता थोडं थोडं पाणी घालून पीठ आहे ते छान असं मळून घेणार आहे. तर बघू शकता आपलं पीठ आहे तो मळून झालेला आहे आणि तेल अजिबात लावलेलं नाही आहे. आणि आता आपण पंधरा मिनिटं कपडा कपडा लावून त्याला ठेवूयात. तर बघू शकता इथे आता आपली पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण थोडंसं पुन्हा मळून घेऊयात. तर इथे माझं छान असं आता मळून झालेलं आहे आणि आता आपण जेवढ्या साईजचे पुरी करायची आहे तेवढ्या साईजचे गोळे करून घेऊयात. इथे मी एक एक पुरी आहे ती लाटून घेणार आहे. तर आता मी इथे एक गोळा तयार करून घेतलेला आहे आणि सुक्या पिठामध्ये इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पीठ आहे ते लावून घेऊयात आणि पुरी आहे ती लाटून घेऊयात. आणि पुरी एकदम पातळ लाटायची नाही आहे, त्याने आपली पुरी आहे ती फुलणार नाही. तर थोडंसं थिकनेसपणा ठेवायचा आहे पुरीला. बघू शकता अशा पद्धतीने आपण पुरी आहे ती लाटून घेतलेली आहे. तर अशा मी चार पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत, ते आता आपण तळून घेऊयात. इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात थोडं. आणि मीठ का घालायचं आहे, कारण आपण पीठ लावलेलं आहे पुरीला, तर आपलं तेल आहे ते मीठ घातल्याने खराब होणार नाही, जसंच्या तसं आपलं तेल आहे ते राहणार आहे. आणि वरच्या साईडने पुरीला असं दाब देत आपण पुरी फुगवून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण पुरी आहे ती फुलवून घ्यायची आहे आणि फक्त दोन वेळा आपण पुरी आहे ती तेलामध्ये फिरवून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली पुरी आहे ती एकदम टम्म अशी फुगलेली आहे आणि पुरी आपली तयार झालेली आहे. तर दुसरी देखील मी इथे पुरी तळून घेतलेली आहे तेलामध्ये. तर आता आपली पुरी आहे ती तळून झालेली आहे आणि आपण त्याच तेलामध्ये पापड सुद्धा तळून घेतलेला आहे. तर आता आपण ताट आहे तो तयार करून घेऊयात. तर इथे मी भात एका वाटीमध्ये घेतलेला आहे आणि तो टॅप करून घेतलेला आहे. बघू शकता मस्त असं भात आपला निघालेला आहे. तर आता आपण भातावरती डाल घालून घेऊयात आणि थोडंसं साईडला लोणचं घालून घेऊयात. इथे मी कैरीचं लोणचं घेतलेलं आहे. तर आता आपला ताट आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपल्या ताटामध्ये काय काय आहे ते बघूया. तर इथे पुरी, पापड, रसमलाई, डाल, पनीर टिक्का मसाला, त्यानंतर मुगाची भाजी, पनीरचे काही क्यूब्स आणि दोन सलाड आहेत. त्यानंतर भात आहे आणि लोणचं आहे. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, thank you for watching आणि प्लीज सबस्क्राईब करा.